Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. पोलिसांकडे अंतर्गत सुरक्षा कायम राखण्याची जबाबदारी असते. पोलीस सीमा सुरक्षा किंवा आंतरराष्ट्रीय युद्धात सहभागी होत नाहीत. पोलीस दलातील वरिष्ठ रँकचे अधिकारी काही विशेष परिस्थितीत, युद्धासारख्या परिस्थितीत त्यांचं योगदान देऊ शकतात. B S F, C R P F, I T B P आणि एस एस बी यांसारख्या निमलष्करी दलातील किंवा केंद्रीय सशस्त्र पोलीस दलातील अधिकारी I P S केडरमधील असतात. सीमा सुरक्षा, दहशतवाद विरोधी अभियान किंवा तणावग्रस्त भागांमध्ये महत्त्वाचं योगदान देतात. लखनौच्या सिटी मॉन्टेसरी स्कूलमध्ये आयोजित एका कार्यक्रमात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणाले की आपले सर्वांचे लक्ष नेशन फर्स्ट म्हणजेच राष्ट्रप्रथम असले पाहिजे. हे प्रत्येक भारतीयांचे ध्येय असले पाहिजे. सध्या देशात जे काही घडत आहे ते पाहताना मी कधी कधी सोशल मीडियावर नजर टाकतो आणि मला काही ट्विट दिसतात जे देशविरोधी आहेत आणि आपल्या सैन्याच्या इच्छाशक्तीला कमकुवत करण्याचा प्रयत्न करतात. ही अशी परिस्थिती का निर्माण झाली? ही भूमी आपल्या सगळ्यांची आई आहे आणि पंतप्रधानांनी ही गोष्ट पुन्हा सांगितली आहे. बारामतीत शरद पवार यांना भारत पाकिस्तान तणावावर आंतरराष्ट्रीय पातळीवरून होणाऱ्या अपीलबद्दल विचारण्यात आलं. यावर बोलायचं नसतं तर डायरेक्ट ॲक्शन घ्यायची असते, अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी दिली आहे. सध्या भारत आणि पाकिस्तानमधील तणाव शिगेला पोहोचलाय. पाकिस्तानकडून वारंवार ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ल्यांचे प्रयत्न केले जात आहेत. भारतानेही ऑपरेशन सिंदूर सारख्या कारवायातून पाकिस्तानला ठोस प्रत्युत्तर दिलंय. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांचं वक्तव्य विशेष लक्षवेधी ठरत आहे. आम्ही भारताला प्रत्युत्तर दिले कारण आमचा संयम संपला होता, पण भारत जर आता थांबला तर आम्ही सुद्धा हे सर्व थांबवण्याचा विचार करू, असे ते म्हणाले. पाकिस्तानचे सूर बदलल्याचा हा पुरावा आहे. गेल्या दोन दिवसांपासून भारत पाकिस्तानमध्ये महाशक्तीने दखल द्यावी यासाठी पाकिस्तान प्रयत्न करत असल्याच्या दाव्याला हा एक प्रकारे दुजोराच आहे. येत्या शैक्षणिक वर्षांपासून राज्यभरातील अकरावीची प्रवेश प्रक्रिया केंद्रीय ऑनलाईन पद्धतीने राबवण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतलाय. त्यासाठी विद्यार्थ्यांना भराव्या लागणाऱ्या नोंदणी शुल्कात कपात करण्यात आली असून आता राज्यभरातील विद्यार्थ्यांकडून शंभर रुपये शुल्क आकारले जाणार आहे. गेल्या वर्षापर्यंत ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत विद्यार्थ्यांकडून आकारले जाणारे नोंदणी शुल्क मुंबईसाठी वेगळे आणि उर्वरित विभागांसाठी वेगळे होते. त्यानुसार मुंबईसाठी दोनशे पंचवीस रुपये तर उर्वरित विभागांसाठी एकशे पंचवीस रुपये शुल्क आकारण्यात येत होते.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सोशल मीडियावर एका तरुणीने पाकच्या समर्थनार्थ पोस्ट केल्याने खळबळ माजली आहे. महाराष्ट्रातील पुणे येथील कोंढवा भागात राहणाऱ्या या तरुणीने इंस्टाग्रामवर पाकिस्तान जिंदाबाद लिहिण्याचा आरोप असून त्या तरुणीला पुणे पोलिसांनी अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही तरुणी पुण्यातील एका कॉलेजमध्ये शिकते आणि कोंढवा येथील कौसरबाग येथे राहते. भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी एक अणुबॉम्ब संदर्भात मोठे वक्तव्य केलंय. ते एका मुलाखतीमध्ये बोलत होते. यावेळी त्यांना असा प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही भारताविरुद्ध अण्वस्त्र हल्ला करण्याचा विचार करत आहात का? या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी म्हटलंय की असा कोणताही पर्याय आमच्यासमोर नाही आणि आम्ही अशा कोणत्याही प्रकारचा विचार करत नाहीये. जैश ए मोहम्मदशी संबंधित दहशतवादी मोहम्मद अझहर भारताच्या हल्ल्यात ठार झाला आहे. तो मौलाना मसूद अझहरचा मेहुणाही होता. एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये झालेल्या कंदहार विमान अपहरण प्रकरणातील तो मास्टर माइंड होता. त्यानेच मसूद अझहर यांची सुटका विमान अपहरणाच्या बदल्यात करून घेतली होती. जम्मू आणि काश्मीरमधील अनेक दहशतवादी हल्ल्यांमध्ये त्याचा सहभाग होता. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या प्रश्नावर बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्यावरती तुम्ही सुप्रिया सुळे किंवा शरद पवार यांना विचारा. बेगाना शादी में अब्दुल दिवाना असं मला का करता? पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, मला अतिशय समाधान आहे. सातशे पन्नासाव्या जन्म उत्सवाच्या निमित्ताने दर्शन घेण्याची संधी मिळाली. वारकरी संप्रदायाची पाया ज्ञानेश्वर महाराज यांनी रचला. संतांचे विचार समाजात रुजले पाहिजे. भारतीय सैन्याचं ऑपरेशन सिंदूर सुरू आहे. सात मेच्या रात्री पाकिस्तानने आणि भार पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळ एअर स्ट्राईकमध्ये उद्ध्वस्त केले. लष्कर जैश ए हिजबुल मुजाहिद्दीननं हे दहशतवादाचे अड्डे उडवलं. त्यानंतरही भारतीय सैन्याकडून सीमेपलीकडे असलेले टेलर लॉन्च पॅड्स उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.